बातमी Mumbai तल्या कांजूरमार्गमधून. कांजूरमार्गमधील इमारतीच्या इलेक्ट्रिक डकमध्ये आग लागलेली आहे. सोळाव्या मजल्यावरील ही आग आहे, ती आग अठराव्या मजल्यापर्यंत पोहोचलेली आहे. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. अग्निशमन दलाच्या गाड्या या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत आणि अग्निशमन दलाकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. कांजूरमार्गमधील इमारतीच्या इलेक्ट्रिक डकमध्ये ही आग लागलेली आहे. सोळाव्या मजल्यावर ही आग लागली होती, मात्र आगीची भीषणता अधिक आहे. ही आग अठराव्या मजल्यापर्यंत पोहोचलेली आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्या असून अग्निशमन दलाकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न हे सुरू आहेत. कांजूरमार्गमध्ये ही आग लागलेली आहे आणि या आगीवर सध्या नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. कांजूरमार्गमधील एका इमारतीच्या इलेक्ट्रिक डकमध्ये आग लागलेली आहे. आग भडकू नये यासाठी आता अग्निशमन दलाकडून प्रयत्न सुरू आहेत. अग्निशमन दलाकडून ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत. अग्निशमन दलाच्या गाड्या या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत.